शाकंभरी नवरात्र उत्सव पौष पौर्णिमेनिमित्त अहमदनगरमधील भिंगार येथे कोष्टी समाजाच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. अहमदनगरमधील भिंगार येथील सकल देवांग कोष्टी समाजाच्या वतीने शाकंभरी नवरात्र आणि पौष पौर्णिमा महोत्सव साजरा करण्याची परंपरा गेल्या तेरा वर्षांपासून अखंडपणे चालू आहे. या उत्सवाची सुरुवात अठरा जानेवारीपासून झाली. यात प्रवचन, भजन, आरती असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उत्सवानिमित्त भिंगार शहरातून चौंडेश्वरी मातेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात समाज बांधव, महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांनी रिंगण करून फुगडीचा आनंद घेतला, तर अनेक मान्यवरांनी चौंडेश्वरी मातेचं दर्शन घेत पुष्पहार अर्पण करत आशीर्वाद घेतले. यावेळी देवांग कोष्टी समाजाचे अध्यक्ष शिवम भंडारे, युवा उद्योजक किशोर उपरे यांनी कार्यक्रमाबाबत माहिती दिली. याप्रसंगी विठ्ठलराव लोखंडे, दत्ता लोखंडे, शामराव दिवटे, राजेंद्र बोंदर्डे, किशोर उपरे, गणेश उपरे, संदीप टेके, रमेश बोंदर्डे, गजानन भंडारे, अच्युत चिनके, बाळकृष्ण कुमठेकर, देविदास कुमठेकर आदी उपस्थित होते. तर याप्रसंगी सकल देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं समाजभूषण पुरस्कार ज्ञानेश्वर फासे आणि शंकरराव खरपे यांना प्रदान करण्यात आला.
प्रथमतः शाकंभरी पौर्णिमेच्या शुभेच्छा. कोष्टी समाज हा दरवर्षी आणि दर सालाप्रमाणे एक भव्यदिव्य अशी शोभायात्रा काढत असतो. त्यामध्ये आम्ही भरपूर नवीन नवीन उपक्रम राबवतो. आता आमचे अध्यक्ष शिवमभाऊ भंडारी म्हटलेत की आम्हाला भिंगार टेकडीजवळ अडीच हजार ते तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये एक मठ उभारायचे काम आम्ही हाती घेतलेलं आहे. तर त्यानिमित्त मला सर्व भिंगारवासियांना आणि समाजवासियांना सांगण्यात एक आनंद होत आहे की एवढं मोठं जर प्रकल्प आपल्या भिंगारमध्ये येतोय तर सगळ्यांनी सढळ हाताने मदत करायला कुठल्याही प्रकारचा संकोच करू नये. सगळ्यांनी मदत करावी आणि हे मंदिर फक्त आणि फक्त आपलं नसून तर संपूर्ण भिंगारवासियांचं असेल हे बोलून मी दोन शब्द माझे संपवतो. आणि याचप्रमाणे कोष्टी समाज दरवर्षी एक समाजभूषण पद्मभूषण म्हणून आमचे ज्ञानेश्वरजी फासे आणि शंकरराव खरपे यांना ह्या वर्षीचा समाजभूषण पुरस्कार भूषित करण्यात येणार आहे.
अलाहाबादप्रमाणे यावर्षी बी पौष पौर्णिमेनिमित्त भिंगार पंचक्रोशीतून भव्य मिरवणूक काढलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व समाज बांधवही या मिरवणुकीत सहभागी होत आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील आपले जे कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये ते आपला गुणगौरव सत्कार बी या दिवशी आयोजित केला जातो. त्यानंतर कन्यारत्न पुरस्कार बी या दिवशी आयोजित केला जातो आणि विशेषतः म्हणजे सर्व समाज बांधव आम्हाला या पौष पौर्णिमेनिमित्त सपोर्ट करीत असतं.
धन्यवाद.
सालाबादप्रमाणे देवांग कोष्टी समाज भिंगार यांच्या वतीने शाकंभरी नवरात्र उत्सव अठरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. आज पंचवीस जानेवारी निमित्त पौष पौर्णिमा अ, सालाबादप्रमाणे आम्ही भव्य अशी मिरवणूक अ, काढलेली आहे. नागरिकांनी, समाजाने या मिरवणुकीस अ, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तसंच आमची भिंगार टेकडीसमोरील एक अ, अडीचशे स्क्वेअर फूट अडीच हजार स्क्वेअर फूट जागा आहे. तिथे आम्ही एक अ, समाजाचं नियोजित मंदिर बांधणार आहोत. त्या कामीसुद्धा सर्वांनीच आम्हाला सढळ हाताने मदत करावी. अ, चौंडेश्वरी मातेचं असं भव्य असं मंदिर लवकरात लवकर तिथं आपण तयार करू, सर्वांच्या सहभागाने तयार करू, हे बोलून दोन मिनिटं थांबतो.
नवरात्र शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आम्ही आज भव्य म- मिरवणूक काढीत आहे आणि ह्या मिरवणुकीला समाज बांधवांनी प्रोत्साहने चा- चांगली आम्हाला साथ दिलेली आहे. अशी साथ शेवटपर्यंत राहो देही देवीचरणी आम्ही प्रार्थना करतोय आणि आमच्याकडून काही चुकले असेल, काय झाले असेल तर समाज बांधवांनी माफी मागावी.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today twenty four, Ahmednagar.